दरम्यान अंगारकीनिमित्त काय तयारी करण्यात आलेली आहे पाहूयात. मंदिर परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त. भक्तांच्या रांगेवर मंडपाचं आच्छादन ठेवण्यात आलंय. गणेश भक्तांसाठी वैद्यकीय मदत पथक तयार असेल. सोमवारी रात्री 1:30 वाजल्यापासून गणेश दर्शन सुरू होईल. गणेश भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. प्रभुदेव परिसरात वाहतुकीवर निर्बंध. दादर रेल्वे स्थानक ते मंदिर मोफत बस सेवा.
आलेले भक्तगण रांगेत योग्य प्रकारे उभे राहावे, त्यांना पावसाचा त्रास होऊ नये म्हणून तशा प्रकारचे मंडप उभारण्यात आले. पाऊस आलाच आणि जर पाणी जास्त प्रकारात तुंबलं तर लोकांना तोही त्रास होऊ नये म्हणून त्याची फुटपाथच्या इथे प्लॅटफॉर्म देऊन उंची वाढवलेली आहे. भक्तांना त्रास होऊ नये हीच यामागची भूमिका आहे.
तर अंगारकीनिमित्त राज्यभरात गणेश भक्तांचा मोठा उत्साह बघायला मिळतोय. ठिकठिकाणी गणपती मंदिरांमध्ये दर्शनासाठी विशेष सोय करण्यात आली. अंगारकीनिमित्त मोठ्या संख्येने भक्तगण मंदिरामध्ये गणपतीच्या दर्शनासाठी जातील आणि त्यासाठीच आता मोठी सोय करण्यात आलेली आहे.